ऑनलाईन रमीमुळं महाराष्ट्रातील हे हसतं खेळतं कुटुंब काही क्षणामध्येच संपलं. नेमकं या हसत्या खेळत्या कुटुंबाबरोबर काय घडलं, यामध्ये ऑनलाईन रमीचा कसं काय सहभाग आला, चला सविस्तर पाहू. जंगली रमी, रमी सर्कल म्हणजे ऑनलाईन पद्धतीने खेळल्या जाणाऱ्या पत्त्यांचा डाव. पूर्वीच्या काळामध्ये हेच जुगार ऑनलाईन पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये खेळलं जायचं, पण सध्याच्या काळामध्ये आता मात्र हे सर्व बदललंय. ज्याप्रमाणे पूर्वीच्या काळात रमी खेळण्यासाठी पैसे लावले जायचे, त्याच पद्धतीने आत्ता देखील रमी खेळताना पैसे लावले जातात, पण ते फक्त ऑनलाईन पद्धतीने. मोठे मोठे सेलिब्रिटी देखील या रमीचं प्रमोशन करताना दिसतात. या रमीमुळं करोडपती कमी, कर्जबाजारी झालेली जास्त आहेत. जेव्हा व्यक्ती कर्जबाजारी होतो तेव्हा त्याच्या मनाची परिस्थिती काय असते हे त्या व्यक्तीला समजतं. यामधूनच काही लोकांनी आपलं जीवन संपवले. पण Dharashiv जिल्ह्यातील Laxman Jadhav याने ऑनलाईन रमीच्या नादामध्ये अतिशय भयंकर प्रकार केलाय. Laxman Jadhav याच्या कुटुंबाबरोबर ऑनलाईन रमीमुळे नेमकं काय घडलंय, चला सविस्तर जाणून घेऊ. Dharashivमधील बाबी गावामध्ये मारुती जाधव यांचं कुटुंब राहतंय. मारुती जाधव यांना एकूण 3 मुलं, त्यामध्ये Laxman Jadhav हा त्यांचा सर्वात लहान मुलगा. Laxman जाधवचं गेल्या काही वर्षापासून त्यांच्याच गावामधील तेजस्विनी नावाच्या मुलीवरती प्रेम होतं, पण तेजस्विनीच्या घरच्याकडून या लग्नाला विरोध होता. तरी देखील लक्ष्मण आणि तेजस्विनीनी 3 वर्षापूर्वी प्रेमविवाह केला. लग्नानंतर दोन्ही कुटुंबातील लोक त्यांच्यावरती नाराज होते. काही काळानंतर कुटुंबामधील सर्व राग निघून गेला. थोड्या प्रमाणात लक्ष्मण आणि तेजस्विनी यांचं कुटुंबातील लोकांबरोबर बोलणंही चालू झालं. लक्ष्मण मात्र कोणासंगही बोलत नव्हता. तो नातेवाईकांपासून जास्त दुरावास ठेवायचा. मागील वर्षभरापासून तो शेतातील प्लॉटवरती पत्र्याचं शेड ठोकून आपल्या पत्नीसोबत राहत होता. घरातील कोणत्याही लोकांसंग बोलणं नाही, कोणत्याही कामामध्ये हस्तक्षेप नाही. त्यामुळे साहजिकच लक्ष्मण हा कुटुंबापासून वेगळा राहायला आला. कालांतराने त्यांच्या आयुष्यामध्ये एक मुलाचा जन्म देखील झाला. 24 वर्षीय पत्नी तेजस्विनी, मुलगा शिवांश एकदम आनंदात आयुष्य जगायला लागले. नवरा बायकोमध्ये कधीही मोठं भांडण झालं नाही, असे Laxman जाधवचे नातेवाईक सांगतात. लक्ष्मण हा त्याच्या वाट्याला जी काही शेतजमीन आली त्याच्यामध्ये तो काम करायचा, तसंच ट्रॅक्टर आणि JCB वरती चालक म्हणून कामाला जायचा. पण दुसरीकडे त्याला ऑनलाईन जंगली रमीचा नाद लागला होता. लक्ष्मण तासन तास जंगली रमीमध्ये रमी खेळण्यात जास्त वेळ घालवायचा. त्याप्रमाणे जाहिरात दाखवतात त्याचप्रमाणे Laxman जाधवला welcome bonus मिळाला. सुरुवातीलाच welcome bonus मिळाल्यामुळे लक्ष्मण एकदम आनंदी झाला. सुरुवातीच्या काळामध्ये या रमीमधून त्याला पैसे मिळाले, पण नंतरून त्याचे संपूर्ण पैसे संपायला लागले. आपले गेलेले पैसे पुन्हा मिळावे म्हणून लक्ष्मण आणखीनच जास्त रमी खेळायला लागला. रमी खेळण्यासाठी कुणाकडून तरी हात उसने पैसे घ्यायचे किंवा कर्ज काढायचं लक्ष्मणचं हे चक्र चालूच राहिलं. त्यामुळं लक्ष्मणवरती कर्जाचा डोंगरही वाढला आणि टेन्शनही वाढलं. यामधून मुक्त होण्यासाठी लक्ष्मणने त्याची 0.75 एकर शेतीसुद्धा विकली. पण रमीचा नाद काही सुटला नाही आणि त्यामधूनच आणखीन जास्त कर्ज लक्ष्मणवरती झालं. लक्ष्मण आणि त्याची पत्नी शेतामधील ज्या पत्र्याच्या शेडमध्ये राहत होते त्या जागेचा देखील त्यांनी 15 दिवसा अगोदर सौदा केला होता. हा प्लॉट विकण्या अगोदर तेजस्विनी आणि लक्ष्मणनी दोघांनीही त्यांच्या कुटुंबातील लोकांना विचारलं होतं. तेव्हा तेजस्विनी आणि लक्ष्मण या दोघांच्याही घरातील लोकांनी सांगितलं, आयुष्य तुमचं आहे, जो काय निर्णय घ्यायचा तो तुम्हीच घ्यायचा आहे. असंही लक्ष्मण लग्न झाल्यापासून कुटुंबापासून वेगळं राहत होता. पण ऑनलाईन रमीमुळं त्याचं शेत गेलं, त्याचं राहतं घर गेलं आणि डोक्यावरती कर्जही झालं. पण त्याचा ऑनलाईन रमीचा नाद काही सुटला नाही. या रमीमुळे त्याची परिस्थिती एवढी बिकट झाली होती, घरामधील गॅस भरण्यासाठी त्याने तेजस्विनीच्या वडिलाकडून 1000 रुपये घेतले होते. डोक्यावरती झालेलं कर्ज, हातामध्ये असलेली शेती आणि घर गेलं, त्यामुळं लक्ष्मण हा प्रचंड तणावामध्ये होता. सोमवारी 16 जून 2025ला लक्ष्मण ज्या घरात राहत होता त्या घराचा दरवाजा सकाळी 10 वाजले तरी उघडला नाही. त्यांचा लहान मुलगा शिवांश रोज सकाळी उठल्यावरती शेजारच्या आजीकडे जायचा. शिवांश आला नाही म्हणून आजीने त्याला आवाज दिला, पण त्यांच्या घरामधून काहीच आवाज आला नाही. म्हणून आजी लक्ष्मण राहत असलेल्या घराकडे गेल्या. त्यांनी दरवाजा देखील वाजवला तरी देखील आतमधून कोणाचाही प्रतिसाद मिळाला नाही. घाबरलेल्या आजीने गावातील तेजस्विनी आणि लक्ष्मण या दोन्हींच्या नातेवाईकांना सांगितलं. तेजस्विनीचे वडील, लक्ष्मणचे वडील धावत पळत शेतामध्ये आले. सर्वांनी लक्ष्मण तेजस्विनीला आवाज दिला, शिवांशला आवाज दिला, तरी देखील आतमधून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. नाविलाजाने पत्र्याचं शेड कापावं लागलं. पत्र्याचे शेड कापल्यानंतर आतमध्ये डोकावून पाहिलं तर सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण की तेजस्विनी आणि शिवांश हे दोघेही पलंगावरती निश्चित पडले होते. लक्ष्मण हा गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळला. ही माहिती लगेचच गावातील सरपंचांनी Dharashiv ग्रामीण पोलिसांना दिली. पोलीस निरीक्षक मारुती शेळके आणि त्यांच्या पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि तिथे जाऊन पंचनामा केला. घटनास्थळी 2 विषारी औषधांच्या बॉटल सापडल्या. एक रिकामी होती तर एक सीलबंद होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी रात्री लक्ष्मणने त्याच्या पत्नी आणि मुलाला अगोदर जेवणामधून विष दिलं, नंतर स्वतः त्यांनी गळफास घेतला. पोलिसांनी आणखीन थोडा तपास केला तेव्हा समजलं लक्ष्मणने शेअर बाजारामध्ये देखील पैसे